हा,
काहीतरी माझ्याबद्दल बोलणार होते ना, मी हेडफोन घातलं म्हणून.
हेडफोन म्हणून काढून ठेवलेस लगेच. स्मार्ट. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज खूप साऱ्या लोकांचे डी एम्स होते लाईक बड्डेपासनचे, कारण की बड्डेच्या ब्लॉगमध्ये पण हा माणूस नव्हता. तर मग मी विचार केला की आता मी पुण्यात आलीच आहे तर एक ब्लॉग करावा, आहे की नाही.
यस, कारण माझ्या पण बर्थडेच्या ब्लॉग मध्ये नव्हते तो.
स्पीकर खराब झाला. ए तू बड्डेलाच नव्हतास हा, प्लीज आता मला खरं रिझन त्यांना द्यायला लावू नकोस.
ते पण माझ्या पण नव्हते ना तो.
मी खरं सांगेन मग मी ते की माझा काही प्रॉब्लेम होता ते जेन्युअनली
काय तू जीव आहे माझा, तू भाऊ आहे माझा. फुकट फुकटची फुगेरी बंद कर भाऊ.
रॅपिंगच्या क्षेत्रात.
तुझं लाकडाचं घर आणि मग काय पत्र्याचं माळा, पत्र्याचं घर आणि लाकडाचं माळा.
नाही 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 आम्ही फ्लॅटमध्ये राहतो. चलो गाईज, तर आज फायनली मी आलेली आहे पुण्याला, कारण आमच्यामध्ये जो व्यक्ती आलेला आहे त्याला खास भेटण्यासाठी on the way from Thane to Pune. So me super duper excited आहे आदित्यच्या मुलीला बघण्यासाठी. आणि मी शब्दात नाही सांगू शकत की मला किती भारी वाटतंय, but due to some reason आज तिचे थोडेफार इंजेक्शन अँड ऑल सगळ्या आणि सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे आज आम्ही भेटू शकलो नाही. बट ठीक आहे, उद्या भेटणार आहोत. सो हा ब्लॉग कंटिन्यू करा, थोडंफारच मी दाखवीन कारण की तो आदित्य दाखवेल जे काय असेल ते. सो मी जास्त काही दाखवणार नाहीये. हा, बट पुण्यातलं ऑब्व्हियसली हा माझ्यासोबत असणार आहे, त्यामुळे हा ब्लॉग खास विशाल यांच्या सोबतचा आहे. तर आपण हा समर्पित, येस येस, ह्याला समर्पित केलेला आहे.
समर्पित, मला समर्पित आहे.
हा
हो, म्हणजे मला शॉपिंग बिपिंग सगळं काय काय करून देणार काय
<laughs> हा आहे या ब्लॉगचा मेन, काय बोलता येणार यार, प्रमुख प्रमुख पाहुणे आहेत आपल्या ब्लॉगमध्ये.
प्रमुख पाहुणे
तर आता आम्ही चाललोय कुठला मूवी बघायला?
गोंधळ.
गोंधळ. आणि आज हा मला मूवी दाखवतोय, उद्या मी ह्याला मूवी दाखवणार आहे. तर पण त्याला आवडता मूवी इश्क काय इश्क काय मैं, हा तो इतका एक्सायटेड आहे त्या टीजरला बघून की विचारू नका.
तेरे इश्क में.
आणि मग आज हा मला मूवीला अचानक भयानक घेऊन चाललाय गोंधळ, जो मला माहितीच नव्हता आलाय वगैरे काय, बट हा मला तेरे इश्क में येणार आहे हे मला माहिती होतं. सो उद्या मी ह्याला मूवीला घेऊन जाईल. चला, deal done, deal done, Ganesh deal.
Yes, thank you, thank you.
<laughs> Naturally येते मला असं वाटतंय.
नाही नाही, मी हसतो तसं नकली.
नक्की का?
अरे हो, परत परत भाई.
आता आम्ही डिसाईड करत होतो की will ते will shoot video tomorrow की काय baby smile if you want.
अरे एवढ्या अंधारात आपल्या बापाने ब्लॉग शूट केलता का?
अरे हा सॉरी यार, दिसलं कसा बोलतो हा माझ्याशी, <laughs> दिसलं?
सॉरी गाईस, आपल्या बापाने, आपल्या पप्पांनी तर कधी केलं नाही ना ब्लॉग शूट, म्हणून म्हणलं की एवढ्या अंधारात आपल्या बापाने ब्लॉग शूट केलता का?
तेच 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 दिस is.
आपल्या बापांनी जर केला असता तर आज आपण कुठं असतो?
तर राहू दे, it's okay, आता झालंय, त्यांना कळलंय. तर
<laughs>
हा, baby smile if you want another girlfriend.
अजून जोर जोरात हसतोय. तर ही व्हिडिओ आम्ही उद्या शूट करणार आहेत आठवणीने, आणि अजून एक कुठली तरी व्हिडिओ शूट करायचं आमचं ठरलंय. तर आता बघू त्यातले किती व्हिडिओ शूट करतात. आणि तो डान्स पण, ओ मा डॉली डॉली वाला.
हम्म, आता डायरेक्ट आम्ही
आम्ही ठरवतो शंभर व्हिडिओ आणि काढत झिरो,
पण उद्याच्या उद्या जेवढं ठरवलं तेवढं काढू आपण.
शून्य काढतो, शून्य.
हम्म. अरे मी ते टाकत नाही, मी फक्त हे करतो, कटपीट करतो ते नंतर मला चांगलं वाटलं तर ठेवतो, कॉमिक झालं तर हे करतो.
काय पण पण कॉमिक थोडी. मी कधी तुला गांडू बिंडू बोलली? काय पण.
गोंडू
हा, मी कधी बोलली ते मला सांग.
तू नाही बोलली. अरे पण
झालं, सेफ साईड गाईज. मी नाही बोलली, हे हा स्वतः बोलला.
हम्म.
एवढंच सांगायचं होतं. तसला he is a liar, he is a liar, he is a liar. कळतंय तुम्हाला? आता जे लोक याचा ब्लॉग बघतात ना, त्यांनी हा ब्लॉग नक्की बघा. मी अजिबात त्याला आतलं काही बोलत नाही, उगा माझ्याबद्दल असं सांगत असतो सगळ्यांना.
अरे तू जर काय बोलते ते सांगितल्यावर अरे बाप लोक म्हणतील बाबा
चलो चलो चलो, हो गया, पकड़ लिया पकड़ लिया पकड़ लिया, हो गया, आ गया उसमें कुछ नहीं, अभी कुछ नहीं हो सकता.
तू जे बोलती ते जर तू जे बोलती ते जर मी सांगितलं
झालंय विशाल वेड्या, राहू दे.
आता हे बोलता बोलता मी
नो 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 चिंपती, नो चिमती, नो चिमती.
मी तुझं मन राखण्यासाठी हे केलं.
चिमती चिमती म्हणजे काय तर सिंपत्ती. ओके चला आता. ए येतोय का आदित्य?
पण निब्बा निब्बे सारखे
आदित्य भेटतोय का रे? <laughs> गप्पा बसा. निब्बा निब्बी काय यार?
चिंपती चिंपती.
मग ते सिंपत्ती बोलल्यावर त्यांना थोडं जड जातं ना पब्लिकला, म्हणून चिंपत्ती बोलली जरा.
अच्छा हा येतोय ना.
ए सांग ना, आधी येतोय का? ए येतोय रे, येतोय. ए पहिल्यांदा असं झालंय की मी पुण्यात आली आणि आधी मला भेटतोय, ना तर मग तो असा कुठेतरी असतो आणि मी मग अचानक भयानक येते.
हम्म, लय बिझी आहेत ना तुम्ही दोघं, म्हणून मी बघ कसं रिकाम टेकडा आहे म्हणून मी रोज भेटतो सगळ्यांना.
अगं बाई, तू कधी भेटतोस सगळ्यांना? मला तर नाही भेटत तू कधी.
चिंपती चिंपती चिंपती. मला निप्पा निप्पीचे ब्लॉग वाटायला लागले ते. चिंपती चिंपती चिंपती.
गपरे असं सांगून मग तू त्यांना पण वाटेल गपरा.
काय
निब्बा निब्बीचे व्लॉग.
माझ्यापेक्षा बारीक आहे ना म्हणून तुला मॅच्युरिटी कमी आहे थोडीशी.
एक्सक्यूज मी, ह्याच्यामध्ये आता भांडणं भांडणं होऊ शकतं ना. मॅच्युरिटी बद्दल तर तू बोलूच नकोस प्लीजच.
माणूस मुली ह्या लाडात येतात आणि कधीतरीच येतात.
आमच्याकडे बरं नाही येत मुली लाडात.
तू कशा किती मुलींना सांभाळतोयस?
<laughs> आता तू म्हणे ना मुली लाडात येतात, मग आमच्याकडे बरं येत नाही.
तू आमच्याकडे म्हणजे तुझ्याकडे, तू तुझ्याकडे किती मुली आहेत अशा?
म्हणजे कसं कसं लाडात लाडात कसे येत नाही
नाही, मुली किती आहेत तुझ्याकडे ते मला सांग, ऍज अ गर्लफ्रेंड म्हणून.
मला नाही माहिती. तू म्हणले ना.
एकच आहे ना, मग कशाला सांगणार?
हा मग तू म्हणले ना आमच्याकडे मुली लाडात येतात.
अरे यार, मी बोलली की मुली लाडात येतात.
कुठे येतात मला सांग, मी तिकडे जातो.
हे सारे पप्पा. गाईज, मी बाप जन्मात दोन हजार रुपये आतापर्यंत कधीच खर्च नाही केलेत कुठलीही पिक्चरची तिकीट काढायला, आणि ते मी उद्या केलेले आहेत, त्यामुळे उद्याचा ब्लॉग नक्की बघा. ठीक आहे, उद्या मी आमच्या क्युटीला सुद्धा भेटणार आहे. स्टे ट्यून. आणि विशालला खुश झालाय विशाल, कारण की <laughs> एवढी मी महागातली काय थोडंसं पडलीये म्हणून, काय बोलतात त्याला, विकेट माझी पडली आहे तिकीटच्या नादात म्हणून.
तिकीट चारशे त्रेचाळीस चारशे सत्तर.
चला तर गाईज, आज आम्ही फायनली आलेलो आहोत नेहाच्या घरी आणि आता फायनली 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 खूपच होत आहे. सो आता तुम्हाला माहितीच आहे मी कोणाला भेटणार आहे. चलो, फळं नेहासाठी घेतली आहेत आणि ह्याने तिथनं नवीन घेतली नाही नाही नवीन घेतलेत असं मी म्हणते.
आणि माझ्या फळातलं मी एक पण नाही खाल्लं, मी दुसरं घेतलं माझं मी वेगळं घेतलं मला.
माझं मी
<laughs>
माझं मी
माझं मी मला हे घेतलं पेर.
शाणा. हम्म. तुझं तू पैसे दिलेत ना,
हम्म.
मी फ्री मध्ये उचलून आणले. मी स्वतः पण कन्फ्युज आहे, आत्ता झोपू की नंतर झोपू आहे ना.
झोपणार का नाही ते पण माहित नाही आम्हाला.
झोपले झोपले,
पण याचं अँकर कुठे आहे? म्हणजे ते कशाने त्याला जे हँडल ते
पण ती लगेच उठते पण आहे आणि झोपते पण आहे.
ओळखलं का तिने bunny आत्याला?
हा
म्हणजे तिला बाळाचं वजन होतं.
परत उठली आता.
झोपत नाही, वेडात काढते सगळ्यांना.
सगळ्यांना युनिक करते ती.
फुल डोळे ओपन केलेत आता, है ना.
आता
ऐ
डोळ्याचा कलर बघ छकुली,
हम्म.
काय कळत नाही, वेगळाच काहीतरी वाटतो, काय माहित.
ब्राऊन आहे ना, ब्राऊन कलर आहे ना तिचा.
आत्ता नाही, नंतर होतो ना चेंज होतो.
थोडा दिवसांनी हा चेंज होतो.
चेंज होईल परत. चेंज होतो वन मंथ नंतर कळेल.
कधी कधी असं एका अँगलने बघितलं की कलर असा थोडा ग्रेइश वाटतो मला.
मी तुला तो फोटो दाखवलेला तो दाखवलेला त्याच्यात
हा, त्याच्यात पण ग्रेइश वाटत होता.
चिकू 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 छी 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 छी.
ची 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 ची.
तो हात वर आला bunny परत.
हात हात भाई.
अरे आम्हाला बांधू नका. हे बघ, हे बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
अरे आलश आलाय, आलश. अरे आलश आला, आलश.
अरे हिच्या आता
अरे आलश आला है ना.
अजून मी केवायसी नाही करणार.
आगा वे सय्यू. हा अ
मग तुझं तू काय आपलं डील काय झालेलं?
झोपली.
अरे नंतर ना आता होणार पण नाही तसे,
नाही पण नाही पण मग केवायसी पण नंतरच होईल.
होणार पण नाही तसे. लॉस मग. <laughs>
फायनली झोपली आहे.
नाही रे, परत उठेल बघ.
थांब, आवाज केल्यावर उठेल. नाही रे, आता नाही उठत. अरे उठली उठली.
<laughs> नेहा म्हणून मेरे को सब पता है, इसकी नाटकं सगळी माहिती आहेत मला.
ऍक्टिंग ऍक्टिंग ऍक्टिंग.
ऍक्टिंग.
असं आहे, असं
थोडं थोडं. तुमची शॉपिंग झाली का?
सातवाई देवी असतं हे बोलतात सटवी सटवी. ते सातवाई देवी आहे ना?
सात
सटवीच म्हणतात त्याला,
सटवाई सटवाई.
हा पण ते सातवाई आहे म्हणजे ते सातव्या दिवशी असं मी वाचलंय.
काय म्हणतात नक्की?
सातवाई.
हा पण ते सगळे सटवी सटवी बोलतात.
गॉड नोज.
सटवाईच म्हणतात.
सटवीच म्हणतात त्याला.
हा पण ते असं बोलायला लागले सगळे, पण ते खरंच सातवाई देवी
हम्म.
शब्द दुसरा आहे का?
असं झालं असेल की ते असेल ओरिजिनली सातवाई, ते असं बोलत
सटवी.
त्याला सटवाई झाला हो.
बोलत बोलत लोकांनी भाषा हे झालं की ते
बोलत बोलत हा.
हा हा हा.
हम्म, सटवी झाला.
सटवी झालं असेल.
पाचव्या दिवशी येऊन नशीब लिहून जाते ना.
हो,
हम्म.
हम्म.
आणि
हम्म.
पाटा
सातव्या दिवशी
रात्री येऊन,
पाटा आज पाटा आहे ना तो पुजलेला.
कन्फर्म करतात.
रात्री येऊन जाते
हो ह्याच्यावरच.
हो.
असं म्हणतात.
अख्खं नशीब लिहून जाते आज.
तू पाचवीला बघितला बघ आता bunny, फुल हसत होती ती पूजा.
हसत होती ती.
हा ना.
<laughs>
हो.
बापरे.
हा, रडायची बंद झाली एकदम पाचव्या
हो.
पण तेव्हा म्हणतात की रडायचं नसतं, नाही तर मग ती रडायलाच चालू असते, म्हणजे हा किरकिरी होऊन जाते मग ती.
दिवशी एकदम. हम्म? त्यावेळेस का?
पण तेव्हा ती हसत होती मस्त.
मला यायचं होतं खरं यार.
हो किती ना फुल
हसत होती.
आता पण हसतीये ती, आता पण
थ्रू आउट the पूजा हसत होती ती.
हो.
हसतीये.
हसती.
हा,
ती असं थोडंसं स्मर्क करते, तिला झोप आली आणि मग तिला आवडलं ना
झो- झोप येत
<laughs>
स्मर्क करते.
बावडीच.
फुल. आता नाही, आता कन्फर्म झोपलीये.
हम्म.
हम्म, झोपू द्या. एक हात खा हात खाली पण गेला आता.
घोरते आता, घोरतीये डायरेक्ट. हम्म.
हात खाली गेला म्हणजे झालं काम, झालं काम पच्चीस.
गोरते. आता झोपले काय? तुला काय वाटतं, झोपली का नाही? ऍक्टिंग
झोपले असेल.
हा, फायनल कॉल सांग, फायनल कॉल सांग.
खाली खाली ठेवल्यावरती थोडं
झोपले असेल आता.
नाही.
झोपले नाही.
कुठली परत?
ती बोलते माझं कोणी काय प्रेडिक्टच करू
ती पॉवर नॅप घेते.
हा,
नका,
पॉवर नॅप
थोडं थोडे
पॉवर
मला जे
घेते, पॉवर नॅप घेते
नॅप घेते थोडे.
पाहिजे तेच मी करणार.
ऍक्च्युली. हे बघ, हे बघ, हे बघ.
थोडे थोडे पॉवर नॅप.
झाली. कसं होणार?
लोक म्हणतात तुम्ही फेस कधी दाखवणार? ते आता आत्या म्हणतील तेव्हा, या तिन्ही आत्या जेव्हा म्हणतील त्यावेळेस.
एक वर्षाने. एक वर्षांनी.
एक वर्षाने.
या गाईच, या आत्या तुम्हाला म्हणते तू ब्लॉग पण घेऊ नको.
हम्म.
आत्ता चकुलीने धमकी दिली मला.
पण ब्लॉग मध्येच तुला लोकच बोलतात की नको नेहाला
I agree.
नको.
आणि संयमीला त्रास देऊ.
कुठे दिसतंय काय?
पण त्यांना आराम करू दे.
मी जस्ट तुमच्या रिॲक्शन घेतोय. काहीच तुम्ही सांगा काय करू. कर तर करतो, तुम्ही बोलाल तसं करू.
ते करच बोलणार आहेत.
कर मला तर करतो, आता नाही करत.
संयमी, तू काय म्हणतेस?
कर
काय वाटतं तुला?
मला झोपू दे.
कर कर.
ती म्हणते मला झोपू दे. तिने असं केलं.
शांत व्हा तुम्ही.
<laughs> संयमी आता जरा हलणं कमी झाले, त्यामुळे वाटते आता गेली असेल घाटात.
हम्म. हात पडला तुझ्या खाली.
गॉन.
डोळे असे होतात असे दहा वेळा.
अरे ते हात काही नाही, ते हात पकडावा लागतो आपल्याला.
म्हणजे असे खाली सोडती
ते काय
हा असंच.
ना.
ती परत काढणार बघ तू.
<laughs> Mom knows everything.
ते बघ, ते बघ, ते बघ.
डेंजर आहे ती. बघ.
बाप रे.
मारामारी चालू आहे.
तुम्ही किती पण बांधा, मी सोडणार.
निघा ना.
शूट शूट करूयात.
पप्पी किती महिन्याने घेऊ शकतो?
जेव्हा तू हे करणार आहेस ना
हा. <laughs> पाच सहा महिन्यानंतर.
पाच महिन्यानंतर, तोपर्यंत असा टच पप्पी.
तू जायच्या आधी घेऊन जा.
मी एक, हा, मी टोपीवरून एक घेऊन जाईन. टोपी वाटतं मी तशी पण घेतले.
हम्म. हा तू येशील रिटर्न तोपर्यंत तर होऊ होईल सगळं नीट.
तोपर्यंत ती चालत असेल.
तोपर्यंत तो
हा सगळं
चालत
सगळं करू
everything
असेल हो.
शकतो, काय प्रॉब्लेम नाही.
everything will be fine.
एक वर्षाच्या आत ती चालायला लागेल.
मी आले की ती पळत पळत येईल माझ्याकडे मला पकडायला.
नाही एवढं एवढं पण नाही होणार काय, एवढं काय होणार एवढं.
येईल. तू बघ, तुला मी सांगते, सेव्हन्थ एट मंथ मध्ये ती चालत असणार आहे.
नाही, न
पण तिला अगोदर
पण
नऊ दहा
कळलं तर
ती तुला ओळखणार
महिन्यात.
पाहिजे ना ही पळत आलेली बाई कोण
नाही ना.
ती थोडी फास्ट आहे.
आहे.
हा
हा, ती व्हिडिओ कॉल वरती बघत असेल ना रे थोडी थोडी.
सात महिन्यात नाही चालू शकत.
तरी पण समोर आल्यावर तिला हे होईल की ही कोण आली नक्की पळत माझ्याकडे.
कळणार नाही आज तू. हा,
हम्म.
नाही नाही, आपण तिला शिकवू
मग तर आल्यावर काय खरं नाही मग.
अरे माझी बेस्ट फ्रेंड, तिला कळेलच.
की आत्तू आली की पळत जाऊन माझ्याकडे.
हा.
त्यांचं थोडंसं हे आहे, कनेक्शनच वेगळं आहे.
हम्म.
नाही तर पुढच्या वेळेस छकुलीच येताना एक दुसरी घेऊन येईन कोण सोबत, माझी माझी घेऊन आले.
विशालचं लग्न करा. विशाल
तो दुसऱ्याला तर करायला लागलाय तिकडं.
bunny आहे. हा, तो
आता मला असं वाटतं मामा झाल्याशिवाय लग्न नको व्हायला. छकुलीला एक बाळ झालं पाहिजे गाईज.
संयमीला भाऊ.
अरे तुलाच पुढे ढकलते मग स्वतःच. एवढं नको, एवढं तर आता मलाच नाही कंट्रोल होणार, बाद झालं.
पण बनीला यावर्षीच करायचं तुला.
बनीला उलट नाही करायचं, मी तर घोड्यावरच.
अरे
bunny.
नाही नाही, दोघांना पण करायचं, फक्त आता टाइमची वाट बघतोय, योग्य योग्य टाइमची वाट बघतोय आम्ही गाईच.
हम्म, योग्य वेळेची.
शंभर
असं काही नाहीये.
योग्य वेळ.
मिलियन गाईज, शंभर मिलियन दिले एकच आहे.
डील एकच आहे. जिगर मराठी एक गाणं शंभर मिलियन जाणार, इकडे दोघांच्या लग्नाचा पार पडणार, संपला विषय.
आरडाओरडा करू नका बोलते ती.
Okay Sayu,
Sayu उठलेली आहे
पटक्यात येईल अशी
good
बाई.
काहीतरी.
night.
हा,
सही झोप बाबा, काय नाही.
नाही आता. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत आता विशालच्या फेवरेट जागेवरती, जिथे तो नेहमी कॉफी पितो. आणि आता आम्हाला भूक लागली आहे म्हणून थोडं खाणार आहे. बबडीकडनं आम्ही निघालो आणि थेट खायला आलेलो आहोत. भाई फुल पैसे पैसे हे करतोय, काय उडवतोय. पेरी पेरी खाना, कॉफी पिना, सँडविच खाना है ना. तर मित्रांनो, मला विशालला हा प्रश्न विचारायचा आहे की जर तू मुलगी असतास तर?
मला पण पिरियड्स आले आज.
किती फालतूगिरी काहीतरी बोलतो यार, शी यार.
<laughs> मग काय, मग मी
ते नाही बोलत आहे मी यार, म्हणजे बर्थ द्यायला लागते मुलीला, मुलीला सगळं बाळाला जन्म द्यायला लागतो असं कटवीट करून.
बर्थ म्हणजे सीझर. हा
हा, मग तू ते कसं काय कॉम्प्रोमाइज केलं असतं आयुष्यात?
हा, काय म्हणले?
बाळाला जन्म द्यायला लागतो, लग्न करावं लागतं, दुसऱ्यांच्या घरी नांदावं लागतं, जेवण शिकावं लागतं, सगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
हम्म
तर तू कसं केलं असतं? मला ते ऐकायचं.
केलं असतं, माझ्या आईने मला शिकवलं असतं ना.
आई नाही शिकवत ह्या सगळ्या गोष्टी, आपोआप शिकवतं.
मग कोण शिकवत?
जिम्मेदारी शिकवते तुम्हाला.
जिम्मेदारी नाही, जबाबदारी असते.
हा, तेच तेच जिम्मेदारी शिकवतो तुम्हाला. फालतू काहीतरी बोलतोय, जाऊ दे.